गणेश उत्सव कार्यक्रमातून भक्तिभावगीताच्या मैफलीचे मंगलधाम येथे आयोजन. कोल्हापूर येथील ब्राह्मण सभा करवीर मंगलधाम ठिकाणी गणेश उत्सव दोन हजार पंचवीस कार्यक्रमांतर्गत भक्तिभावगीताच्या मैफलीचे आयोजन रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संस्थेच्या सभागृहात करण्यात आले. सदरचा कार्यक्रम श्री ब्रह्मचैतन्य ग्रुप व स्वरमल्हार यांच्या संयुक्त सहकार्याने पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर श्री उदय कुलकर्णी, कार्यवाह श्रीकांत लिमये, श्री ब्रह्मचैतन्य ग्रुपचे अभय नेर्लेकर, स्वरमल्हारचे श्री जोशी यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाली. श्री ब्रह्मचैतन्य ग्रुपच्या वतीने अभय नेर्लेकर यांनी शूर आम्ही सरदार आम्हाला, संजय शास्त्री यांनी मज भेटून जाओ, स्नेहा मुनगेकर यांनी स्वामी समर्था माझी आई अशी एकापेक्षा एक सरस गाणी सादर केली. श्री ब्रह्मचैतन्य ग्रुपच्या पाच कलाकार सहभागी झाले, तर स्वर मल्हार ग्रुपचे सहा कलाकार या कार्यक्रमात सहभागी होऊन चांगल्या प्रकारे गाणी सादर केली. अंतिम गीतापूर्वी सुरेश कुलकर्णी यांनी सर्वांचे आभार मानले. प्रथेप्रमाणे कार्यक्रमाच्या शेवटी नादातून या रामजपाचे कोरस गीत सर्व रसिकांना बरोबर घेऊन अभय नेर्लेकर यांनी सादर करीत कार्यक्रमाचा एक चांगला माहोल तयार केला. या सर्व कार्यक्रमाचे निवेदन आदित्य मैंदर्गीकर यांनी केले. या कार्यक्रमासाठी संचालक श्री मयेकर, श्री टोपकर, संतोष कोडोलीकर आदी मान्यवर उपस्थित होते. अशा बातम्या पाहण्याकरता लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.